Zingat Flavours मध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण पाहणार आहोत उन्हाळी वाळवण करताना वापरा या भन्नाट kitchen tips. या टिप्सच्या वापरामुळे तुमचे काम अगदी सोपे होणार आहे, त्याचबरोबर न बिघडता होणार आहे, न बिघडता न चुकता इझी. चला तर व्हिडिओ सुरू करूया. टिप नंबर 1, उन्हाळी वाळवणाचे पदार्थ जसे की पापड, कुरडया, सांडगे इत्यादी कडक उन्हाळा सुरू झाल्याशिवाय करण्याची घाई करू नका. टिप नंबर 2, पापड लाटताना तेलाचा वापर करूच नये किंवा कमीत कमी करावा. त्यामुळे पापड वर्ष दोन वर्ष अगदी छान राहतात, अजिबात तेलाचा वास येणार नाही. तेलाचा वापर जास्त केल्यामुळे नंतर पापडांना तेलकट वास येऊ शकतो. टिप नंबर 3, साबुदाण्याचे पापड तयार करताना साबुदाणा जास्त चोळून धुवू नये. चोळून धुतल्यामुळे साबुदाण्याचे स्टार्च कमी होते. टिप नंबर 4, उन्हाळ्यात वाळवणाचे सर्व पदार्थ तयार करताना सर्व साहित्य फ्रेश घ्यावे. उन्हात वाळवून जसे की डाळी वगैरे वाळवून चाळून घ्यावे. टिप नंबर 5, साबुदाण्याचे पापड किंवा पळी पापड, सालपापडी तयार करताना मिश्रण गरम गरम असतानाच प्लास्टिकच्या शीटवरती पापड्या तयार करून घ्याव्या, म्हणजे गोल आकारात पापड तयार होतात. मिश्रण थंड झाले की घट्ट होते, त्यामुळे पापड व्यवस्थित गोलाकार येत नाहीत. टिप नंबर 6, बटाटे चिप्स करण्यासाठी नेहमी मोठ्या आकाराचे बटाटे निवडून घ्यावे. बटाटे मऊ पडलेले नसावेत, कोंब आलेले नसावेत. एकदम फ्रेश मोठ्या आकाराचे इंदोरी बटाटे वापरले तर बटाटे चिप्स छान होतात. टिप नंबर 7, बटाटे चिप्स करण्यासाठी नेहमी जुना आणि जाड सालीचा बटाटा घ्यावा. नवीन बटाट्याचे चिप्स तळल्यानंतर लगेचच लाल होतात. टिप नंबर 8, साबुदाण्याचे पीठ तयार करताना जर साबुदाण्याचा चीक घट्ट झाला तर पातळ करण्यासाठी त्यात गरम पाण्याचा वापर करावा. थंड पाणी अजिबात वापरू नये. टिप नंबर 9, बटाट्याचा किस किंवा चिप्स करण्यासाठी बटाटे चिप्स किंवा किस स्वच्छ 4 ते 5 वेळेस पाण्याने धुवून घ्यावे, म्हणजे त्यामधील सर्व स्टार्च निघून गेल्यानंतर पांढरे शुभ्र चिप्स तयार होतात. त्यामध्ये शेंगदाण्या एवढा तुरटीचा खडा अवश्य घालावा, त्यामुळे पांढरे शुभ्र बटाटा चिप्स होण्यासाठी मदत होते. टिप नंबर 10, उन्हाळी वाळवणाच्या पदार्थामध्ये मीठ घालताना थोडेसे कमीच घालावे, कारण पदार्थ वाळल्यानंतर खारट होण्याची शक्यता जास्त असते.
टिप नंबर 11, उन्हाळी वाळवणाचे पदार्थ कडकडीत उन्हामध्ये छान वाळवून घ्यावे, म्हणजे पदार्थ वर्षानुवर्ष टिकण्यास मदत होते. I hope हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. यामुळे तुमचे त्याचबरोबर इतर लोकांचेही कामं सोपे होतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.